नमस्कार, Attal Mat news मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभहस्ते आणि ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरे साहेब यांच्या विशेष उपस्थितीत झाला. दोनशे अठ्ठ्याऐंशी ग्रामपंचायत समृद्ध करण्याचा निर्धार यावेळी मुख्यमंत्र्यांनी केला. या अभियानाअंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायतीला विकासासाठी लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्याची संधी मिळणार आहे. आर्थिक समृद्धी, सुशासन, लोकसहभाग, सकारात्मक स्पर्धा आणि केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचविणे यावर या अभियानाचा मुख्य भर आहे. फुलंब्री तालुक्यातील किनगाव हे आदर्श ठरले असून या ठिकाणाहून महाराष्ट्रात नवे परिवर्तन घडवण्यासाठी या अभियानाची सुरुवात होत आहे. यावेळी पालकमंत्री नामदार श्री संजय शिरसाट, माजी केंद्रीय मंत्री श्री रावसाहेब पाटील दानवे, खासदार श्री संदीपान भुमरे, खासदार श्री कल्याण काळे, आमदार श्री संजय केणेकर, आमदार श्री प्रशांत बंब, आमदार संजनाताई जाधव, छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता श्री अतुल चव्हाण व मान्यवरांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी आम्ही आमच्या या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचं भाग्य समजतो की या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या फुलंब्री आणि किनगाव या ग्रामपंचायतीपासून सुरुवात झाली आणि आज खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी आणि या खात्याचे मंत्री असतील, त्याचप्रमाणे आमच्या आमदार चव्हाणताई यांच्या माध्यमातून हे जे काय उपक्रम या ठिकाणी राबवला जातो, तो भविष्यामध्ये नक्कीच ग्रामीण भागातील खेड्यापाड्यांना समृद्ध दिशेनं नक्कीच नेण्याचा, विकासाच्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न हा यशस्वी ठरेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आमदार अनुराधाताई या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा माननीय मुख्यमंत्री महोदयांना देऊन त्यांचंही इथे स्वागत करत आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया फुलंब्रीच्या आमदार अनुराधाताई या मुख्यमंत्री महोदयांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा इथे देत आहेत. आपल्या सर्वांचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देऊन आपण इथे स्वागत केलेलं आहे त्यांचं. आणि या.
नाही. एवढंच नाही की गेल्या महिन्यामध्ये कोल्हापूर खंडपीठाची निर्मिती झाली आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आपले गवई साहेब त्या ठिकाणी आले आणि तो सगळा विभाग अतुल चव्हाण साहेबाचे ते पाच जिल्हे कंट्रोल मधले, कारण पुणे विभागाचे चीफ इंजिनियर, आणि इतका कमी कालखंड होता आणि तो पूर्ण उद्घाटन झालं तर भूषण गवई साहेबांनी भाषणामध्ये नाव घेऊन अभिनंदन केलं. मुख्यमंत्री होते, मंत्री होते, की हे काम फक्त आणि फक्त अतुल चव्हाणामुळेच उद्घाटन होऊ शकलं. की राज्याचे सरन्यायाधीश आणि जे आपल्या गावच्या सुपुत्राचा तिथे सन्मान करतात, कारण गवई साहेबांचा शब्द म्हणजे सोपा नाही, तो अंतिम शब्द असतो.
आज या ठिकाणी आम्ही आमच्या या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचं भाग्य समजतो की या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या फुलंब्री आणि किनगाव या ग्रामपंचायतीपासून सुरुवात झाली आणि आज खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी आणि या खात्याचे मंत्री असतील, त्याचप्रमाणे आमच्या आमदार चव्हाणताई यांच्या माध्यमातून हे जे काय उपक्रम या ठिकाणी राबवला जातो तो भविष्यामध्ये नक्कीच ग्रामीण भागातील खेड्यापाड्यांना समृद्ध दिशेनं नक्कीच नेण्याचा, विकासाच्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न हा यशस्वी ठरेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
फडणवीस यांची जनकल्याण महाराष्ट्र मुख्यमंत्री ग्रामपंचायत अभियानाच्या शुभारंभाप्रसंगी फुलंब्री तालुक्याची या ठिकाणी निवड झाली आणि किनगाव या ग्रामीण भागापासून मुख्यमंत्री महोदयांनी आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या पुढाकाराने या फुलंब्री तालुक्यात अनेक या योजनेचा शुभारंभ झाला. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या विकासाचा चौफेर महामेरू या ठिकाणी फिरत आहे. जसं लाडकी बहीण असेल, किसान सन्मान योजना असेल किंवा पानंद रस्ते असतील, हा जो शासनाकडे हेलपाट्या मारायचा, नागरिकांना त्रास व्हायचा, तो आपल्या या अभियानात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा सेवा पंधरवाडा या ठिकाणी साजरा करणाऱ्या या सेवा पंधरवाड्यात बरेचसे कामं मार्गी लावायचं शासनाचं धोरण आहे आणि ते निश्चितच भूषणावं आणि सामान्य जनतेला आशादायक असं चित्र आहे. म्हणून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब आमच्या यांचा धन्यवाद मानतो आणि आमचे आमदार सौ अनुराधाताई चव्हाण यांचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी त्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या फुलंब्री तालुक्यात ग्रामीण भागात घेतला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. सुचित बोरसे.
उपाध्यक्षांची घ्या ना. नमस्कार, माझं नाव गोपाळ वाघ, वडोद बाजार मंडळाचे मी अध्यक्ष आहे. आज या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके लोकनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी या मुख्यमंत्री समृद्ध गाव या योजनेचा शुभारंभ केला. त्याबद्दल त्यांचं किनगाव आणि या परिसरातील सर्व नागरिक, आपल्या जवळपास सर्व महाराष्ट्रातील नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत, आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं जो ग्रामाचा ग्रामविकासाचा जो पाया रचण्याचं काम या ठिकाणी फडणवीस साहेब यांच्याकडून होत आहे, यामध्ये आपल्याला शाळा असेल, आरोग्य वि आरोग्य विभाग असेल, अंगणवाड्या असतील, त्याचप्रमाणे पशुसंवर्धन विभाग असेल, सर्व ज्या ग्रामस्तराची जी नाळ आहे ती बळकट करण्याचं काम या ठिकाणी फडणवीस साहेबांकडून या योजनेच्या माध्यमातून होते. नक्कीच सर्व ग्रामपंचायतला मी आवाहन करतो की आपण या ग्रामपंचायतनी या ठिकाणी सहभाग घेऊन आपला गाव बळकट करून आपलं गाव समृद्ध करावं अशी सर्वांना विनंती करतो. तसेच या ठिकाणी फडणवीस साहेबांनी या ठिकाणी जे या ठिकाणी निवड केली तर त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच आमच्या लोकनेत्या आमदार अनुराधाताई यांचं सुद्धा आभार मानतो आणि असंच त्यांच्या हातून या जनतेची सेवा घडो अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज मी सांडू पांडुरंग जाधव, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी संभाजीनगर. आणि आज हा आमच्या मतदारसंघासाठी सुदैवाचा दिवस आहे. आमच्या माननीय आमदार अनुराधाताई चव्हाण यांनी विशेष प्रयत्न करून समृद्ध महाराष्ट्र पंचायत राज अभियानाचा सुरुवात आज माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि असा इतका मोठ्या प्रमाणातला हा कार्यक्रम प्रथमच आमच्या या मतदारसंघात पार पडत आहे. आणि हे पूर्ण राज्याचं सौभाग्य म्हणता येईल की आज या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रातील ग्रामपंचायती आज ऑनलाईन या कार्यक्रमाला जोडलेल्या होत्या. सर्वांनी हा भव्य दिव्य असा हा कार्यक्रम बघितला. मी सर्वांना मा मरा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आमच्या आमदारताई अनुराधाताई चव्हाण यांनाही एक धन्यवाद देतो की त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम आज हा आपल्या फुलंब्रीसारख्या आणि किनगावसारख्या ग्रामीण भागात यशस्वी करून दाखवला. मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि सर्व ग्रामीण भागातील सर्व जनतेचेही धन्यवाद मानतो आणि यशस्वी कार्यक्रम झाला त्याबद्दल सर्व अधिकारी असतील, सर्व पोलीस कर्मचारी असतील यांचे सुद्धा मी धन्यवाद मानतो. आणि
मराठवाडा मुक्ती सं संग्राम दिनाच्या प्रथम सर्वांना शुभेच्छा. आज खरं म्हणजे आज भाग्याचा दिवस आहे की या मतदारसंघाचं नेतृत्व सुरुवातीपासून आदरणीय हरिभाऊ बागडे नानांनी केलं आहे, खासदार रावसाहेब दानवेंनी केलं आहे. असं या आदर्श मतदारसंघामध्ये आज या ठिकाणी ग्रामीण भागाच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राज या अभियानाची सुरुवात खऱ्या अर्थानं या या मतदारसंघाच्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या मतदारसंघापासून झाली. हे खऱ्या अर्थानं आम्ही आमचं भाग्य समजतो आणि या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं अपेक्षेपेक्षाही जास्त या ठिकाणी या पूर्ण भागातून सरपंच आहे, त्या सगळ्या बॉड्या आहेत आणि विशेष करून महिलांचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं सहभाग या ठिकाणी त्या ठिकाणी नोंदवला आणि आम्ही आमचं खऱ्या अर्थानं भाग्य समजतो की ही योजना जी आहे ही खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाशी निगडीत आहे आणि गावाच्या विकासासाठी निगडीत आहे.
घेऊन देणे.
ही योजनेला सर्वांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं सगळ्या ग्रामपंचायतीने याच्यामध्ये भाग घेऊन याच्यामध्ये यशस्वी व्हावं अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो.
नाव घ्या.
नाव सर्जेराव निकामे.